होते असं म्हणतात वर्ध्याला. अरे आहे ना, मी तुमच्या सोबतच आहे, तुमचाच आहे मी. वर्ध्याला आले होते आणि एक अभंग म्हणून गेले, कारण चैत्य एकादशी होती. त्याने अभंग म्हटला, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. कोणी त्यांना लिहून दिला होता मला माहिती नाही, पण हा माझा विठ्ठल माझ्या समोर बसलेला आहे, हे त्याचं रूप आहे. आणि मोदीजी याचं रूप बघा आणि हा आनंदात आहे की ते बघा, आणि याचं सुख पहिलं बघा, तुमचं सुख नंतर बघा. आजपर्यंत आम्ही दहा वर्ष तुमच्या सुखासाठी झटलो आणि पदरामध्ये धो-, धोंडे पडले. अनिल देशमुखांनी त्यांची संपूर्ण कहाणी सांगितली. संजय सिंह जी, आपने भी आपकी, आपका अनुभव बताया. जे देशामध्ये चाललेले, मी का उभा राहिलो यांच्या विरुद्ध? अरे गद्दारांना पन्नास खोके मिळाले, मी जर गेलो असतो मला किती मिळाले असते? पण मला ते खोके नको आहेत. मला हे माझं वैभव आहे, हे माझं ऐश्वर आहे. आणि मोदीजी, तुम्ही किती प्रयत्न केला तरी याच्यावरती तुमचा जीएसटी लागू नाही होऊ शकत. आजपर्यंत तुम्ही अनेक आजपर्यंत कधी देशामध्ये असं वातावरण निर्माण नव्हतं झालं जे आज तुम्ही केलेलं आहे. मी काय धर्माचा प्रचार करायला आलेलो नाही, पण हिंदुत्व हिंदुत्व म्हणून तुम्ही ज्याला म्हणतायत, तुम्ही संपूर्ण जगामध्ये भारत देश आणि हिंदुत्व बदनाम करून टाकलेला आहात. ज्या पद्धतीने तुम्ही एकेकाला तुरुंगात टाकता आहात, अरविंद केजरीवालना टाकलं, हेमंत सोरेनना टाकलात, जगामध्ये देशाची बदनामी झाली आणि संपूर्ण देशात.